पार होते, परमेश्वरापर्यंत जाण्याची वाट मोकळी होते. बघा, परत एकदा सांगतो, आमच्याकडे काही तुमच्या किरकोळ गरजा आहेत, अनेक प्रश्न आहेत, ते आमच्याकडे आहेत, पण आमचा ध्यास असा आहे, दत्तप्रभूंनी जी साधना केली, जी देवत्वाची साधना केली, मोक्षाची साधना केली आणि त्यातून त्यांचं खरं स्वरूप आपल्याला कळालं की साक्षात परब्रह्म दत्तप्रभूंची शक्ती किती जबरदस्त आहे. देवांचेही ते गुरु आहेत, म्हणून त्यांना गुरुदेव दत्त म्हटलं जातं. अशी संज्ञा कुठल्याच देवाला नाही गुरु म्हणून, पण दत्तप्रभूंना, दत्तात्रय प्रभूंना गुरु म्हटलं जातं. आणि आपला हा परिवार जो आहे, गीतेच्या पंधराव्या अध्यायातल्या नुसार मूळ खोडाचा महाशक्तीचा स्रोत या श्री गुरुदेव दत्त परिवारामध्ये इथं आल्यानंतर ह्या जीवांचा योगक्षेम घेतला जातो आणि त्यांना मोक्षापर्यंत नेलं जातं. एवढं जबरदस्त प्रमाण या ठिकाणी आहे. सगळ्यात महत्वाचं आध्यात्मिक ज्ञान काय आहे? आपण किरकोळ गरजा, शारीरिक, मानसिक, इतरत्र काही असेल, आपलं विज्ञान एवढंच आपल्याला माहिती आहे, पण खरं अध्यात्म काय आहे, हे मानवी जीवन काय आहे, खरं मानव सुख शांती कधी प्राप्त करू शकतो, आपली स्वतःची वैयक्तिक प्रॉपर्टी काय, आपली शक्ती नेमकी काय आहे, आपण कशाला महत्व देतो आणि आपण कुठल्या गोष्टीला महत्व दिलं पाहिजे. जर योग्य गुरु मिळाला तर निश्चितच ही नैया पार होते. म्हणून आपल्याला गुरुचरित्रासारखे पारायण करावे लागतात, गुरूंचं आयुष्यातलं महत्व करण्यासाठी. बघा, तुमच्या सगळ्या समस्या आमच्याकडे, त्याचं निवारण देखील आमच्याकडे. म्हणून आम्ही वारंवार असे हे कार्यक्रम घेत असतो, त्यातनं तुम्हाला योग्य तो संग मिळेल. आयुष्यात जर संग योग्य गुरूंचा मिळाला तर निश्चित परिवर्तन होतं. एक अद्भुत शक्ती आपल्याला त्या अद्वैत सिद्धांताकडे घेऊन जाते, परमेश्वराकडे. परमेश्वर कोण आहे, हिंदू संस्कृती काय आहे, सनातन धर्म काय आहे, आपले आचार विचार आहार विहार कसे असले पाहिजेत, त्यासाठी योग्य गुरु करावे लागतात. गुरूंच्या बंधनात जर राहिलं, धर्मबंधनात योग्य साधना जर आपण केली तर निश्चित मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला समोर परमेश्वराचे दर्शन होतील. एवढी ताकद या श्री गुरुदेव परिवारामध्ये आणि झालेले आहेत पाच मिनिटाच्या ध्यानाने. एवढी अद्भुत ऊर्जा सध्या कुठेही नाही.
बऱ्याच ठिकाणी धर्माच्या नावाने अवडंबर केलं जातं, लोकांकडनं पैसे किंवा इतरत्र प्रॉपर्ट्या कमवल्या जातात, मोठमोठे मंदिरे केले जातात आणि त्या मंदिरं टिकवण्यासाठी आणखी लोकांना पिळलं जातं. पण नेमकं अध्यात्म काय आहे, भक्ती काय आहे, परमेश्वर काय आहे हे समजून सांगितलं जात नाही. आणि आपलं दुर्दैव, आपण फक्त बुवाबाजी आणखी इतरत्र गोष्टींकडे वळतो, काहीतरी चमत्कार झाला पाहिजे एवढंच माहिती असतं. आपले ते तात्काळ वर्तमान काळातले प्रश्न सुटले पाहिजे, त्या अध्यात्माशी काहीच कोणाला घेणं नाही. अतिशय भोगविलासाकडे आपली वृत्ती आहे. खूप पैसा पाहिजे, ऐश्वर्य पाहिजे, भोग पाहिजे आणि ह्या गोष्टी तर दानवी आहेत. मग दैवी संपदा नेमकी काय ते आपल्याला माहीतच नाही. बघा, चार युग आहेत, सतयुग.